नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. लातूर जिल्हा परिषदेचा प्राथमिक शिक्षण विभाग आणि स्टीम एज्युकेशन सेंटरच्या वतीने लातूरात महाआकाश दर्शन 2025 या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील राजस्थान विद्यालयाच्या प्रांगणात हा उपक्रम राबविण्यात आला. यात शहरासह परिसरातील विविध शाळांमधील जवळपास 1000 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. यावेळी विद्यार्थ्यांनी दुर्बिणीच्या माध्यमातून अवकाशातील विविध ग्रह आणि ऐतिहासिक खगोलीय घटनांचे दर्शन घेत निरीक्षण केले. यानंतर विद्यार्थ्यांना खगोलशास्त्र आणि आकाश निरीक्षणाच्या मूलभूत संकल्पनांची माहिती देण्यात आली.
खरं पाहता गेलं तर 2025 एक मोठ्या घटनाक्रमांनी भरलेला हे वर्ष आहे. आपण म्हणतोय की महाकुंभ होतोय, पण त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणायला गेलं तर एक चांगली आणि ऐतिहासिक अशी खगोलीय घटनाक्रम या माध्यमातून या वर्षभरात होत आहेत. हे होत असताना एक साधारणतः 5 ग्रह हे एका रेषेमध्ये या वर्षात आपल्याला बघायला मिळत आहेत. ते साधारणतः जानेवारी महिन्यापासून ते बघणं चालू झालेलं आहे. हे सगळे ग्रह एका रेषेमध्ये पाहण्याचा जो उपक्रम आहे तो चालू झाला आहे. मराठवाड्यामध्ये त्यातल्या त्यात लातूरमध्ये लातूर येथील जिल्हा परिषदच्या सर्व 10 तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी स्टीम एज्युकेशन सेंटर आणि शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषदचा यांच्या माध्यमातून आणि संयुक्त विद्यमानाने आपण महाआकाश दर्शन 2025चं आयोजन या ठिकाणी केलं होतं. लातूर जिल्ह्यातील साधारणतः 1000 विद्यार्थ्यांनी आज दुपारपासनं या ठिकाणी तारांगणाचा शो, टेक्निकल माहिती या मुलांना देण्यात आली. सोबतच त्याच्यानंतर या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या ग्रहावरती गेल्यानंतर मानवी वजन काय असेल हे दर्शवणारं एक यंत्र आणि त्यासोबत साधारणतः 5 टेलिस्कोप आता आपण मैदानावरती लावून या विद्यार्थ्याला सर्वच्या सर्व हे पाचही जे ग्रह एका रेषेमध्ये आलेले ते सर्व पाचही ग्रह आपण विद्यार्थ्यांना दाखवत आहोत. विशेषतः जसं पृथ्वीला एक चंद्र आहे, तसं मंगळ ग्रहाला 2 चंद्र आहेत, तसं गुरुग्रह ज्युपिटरचे साधारणतः 4 चंद्र आणि ज्युपिटर ग्रह आत्ता मुलं पाहत आहेत. मुलांच्या चेहऱ्यावरला आनंद हा अमर्याद आहे. सर्व विद्यार्थ्यांना ही खगोलीय आणि अशी ऐतिहासिक जी घटना आहे ते घटना दाखवत असताना आम्हा सर्वांना आयोजकांना आनंद होतोय. मुलांना यानंतर सहभाग प्रमाणपत्र देऊन हा महाआकाश दर्शनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
लातूरमध्ये पहिली वेळेस उपक्रम राबवलेला आहे, काय योग आहे, काय सांगाल?
साधारणतः आपण असं म्हणतोय की पृथ्वीला सूर्याभोवती एक परिक्रमा पूर्ण करण्यासाठी 365 दिवस लागतात. तसं गुरुग्रह हा सर्वात मोठा ग्रह आहे आणि त्या ग्रहाला सूर्याभोवती एक परिक्रमा पूर्ण करण्यासाठी 12 वर्ष लागत आहेत. आणि आपण असं म्हणतोय की महाकुंभचं जे धार्मिक महत्त्व आहे की ते असं आहे की ज्यावेळेस समुद्रमंथन झालं त्यावेळेस 4 ठिकाणी अमृता पडलं होतं आणि त्या ठिकाणी दर 12 वर्षानं महाकुंभ होतो. पण आपले जे पूर्वज होते त्यांचा खगोलशास्त्राचा अभ्यास हा खूप चांगला होता आणि त्या अनुषंगानं गुरुग्रहाचं महत्त्व, त्यासोबतच या सगळ्या गोष्टीची माहिती आपण या माध्यमातून विद्यार्थ्यांना, विशेषतः जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांना आणि इतर विद्यार्थ्यांना या माध्यमातून आम्हाला देता आलं.
किती विद्यार्थी या?
1000.
Good morning good afternoon. माझं नाव सृष्टी विजयकुमार हनुमाले आहे. माझ्या शाळेचं नाव STEAM Education Centre, Mount Carmel International School. माझा वर्ग फिफ्थ क्लास आहे. आज आम्ही प्लॅनेट्स एका लाईनमध्ये पाहिलो. आज 2025 स्काय वॉचिंग आम्ही आज केलो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अपेक्षा संतोष मुळे आहे. मी इयत्ता आठवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्रशाला हरंगुळ खुर्द आहे. आम्ही इथे टेलिस्कोपच्याद्वारे चंद्र व सात तारे पाहिले. आमच्या सरनी कालच आम्हाला सांगितले होते की आपल्याला महाआकाश दर्शन पाहण्यासाठी मारवाडी राजस्थान या विद्यालयामध्ये जायचे आहे. तरी आम्हाला सरनी या विद्यालयात येऊन खूप माहिती दिली व सात ग्रह व तारे आम्ही बघितले. पुन्हा टेलिस्कोपच्याद्वारे आम्ही चंद्र व सात तारे बघितले. आम्ही स्टीमचे व मारवाडी राजस्थान विद्यालयाचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
माझं नाव सानवी बिसेन आहे. मी आज स्टीम एज्युकेशन सेंटरमधली आहे. तर आज आम्ही इथं महाआकाश दर्शन 2025मधून आम्ही आज बघितलो आणि आम्ही इथं खूप इलेक्ट्रॉनिकमध्ये बघितलो आणि आम्ही इथं स्काय वॉचिंगसुद्धा केलो आणि आम्ही खूप दिवसापासून एक्सायटेड होतो, कारण की हे आज एकदाच पाच ग्रह एकसाथ येणार होते, म्हणून आम्ही याची खूप एक्साइटमेंट होतो आणि आम्ही टेलिस्कोपनी पण बघितलो. Thank you.
नमस्कार, माझे नाव दिव्यांका महादेव देवदे. मी इयत्ता सातवी अ या वर्गात शिकते. आमच्या शाळेचे नाव श्री मारवाडी राजस्थान विद्यालय, लातूर. यांच्या प्रांगणात शिक्षण विभाग प्राथमिक, जिल्हा परिषद लातूर आणि स्टीम एज्युकेशन सेवा यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आलेले महाआकाश दर्शन 2025. आम्ही आजपर्यंत सगळी माहिती, जसं की सूर्य, तारे, ग्रह यांची माहिती आम्ही आजपर्यंत पुस्तकाद्वारे पाहिली, पण आज आम्ही येथे येऊन आम्ही ती माहिती आम्ही आज डोळ्याने पाहिली, याचा आम्हाला खूप अभिमान होत आहे. त्यामुळे आमच्या सर्वांची ही विनंती आहे की शिक्षण विभागाने अशीच माहिती आम्हाला वर्षभर दिली पाहिजे.
नमस्कार, माझे नाव गौरवी समाधान पांचाळ. मी जिल्हा परिषद प्रशाला हरंगुळ खुर्द या शाळेहून आले आहे. आम्ही आज या कार्यक्रमामध्ये महाआकाश दर्शन करण्यासाठी आलो आहोत. शिक्षण विभाग प्राथमिक, जिल्हा परिषद लातूर, स्टीम एज्युकेशन सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित महाआकाश दर्शनासाठी आम्ही आलेलो आहोत. आमच्या शाळेतील सरांनी आम्हाला कालच सांगितलेले की आपल्याला उद्या महाआकाश दर्शनासाठी जायचं आहे. आज मी आज ह्या शाळेमध्ये चंद्र आणि गुरुग्रह पाहिला. गुरुग्रहाच्या बाजूने दोन तीन तारे होते आणि मी आजपर्यंत चंद्र आणि गुरुग्रह हा फक्त मोबाईलवरच पाहिलेला. आज मी प्रत्यक्ष गुरुग्रह पाहिला. यासाठी मी त्यांचे धन्यवाद करते.
नमस्कार, माझे नाव मोरे नंदिनी शिवाजी. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. श्री मारवाडी राजस्थान विद्यालयात प्रांगणात शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद लातूर आणि स्टीम एज्युकेशन सेंटर यांच्या संयोगाने आयोजित केलेले महाआकाश दर्शक 2025 केलेले आहे. आम्ही आत्तापर्यंत तारे, सूर्य, चंद्र याचे पुस्तकामध्ये ज्ञान घेतलं, परंतु आत्ता आम्ही प्रत्यक्षात हे महाआकाश पाहत आहोत. माझी विनंती आहे की मला माझ्या शाळेचा अभिमान वाटतो की आम्ही प्रत्यक्षात हे सगळे अनुभव घेत आहोत. प्रत्येक वर्षी हे महाआकाश दर्शक चालू राहावे ही माझी विनंती. धन्यवाद.